नमस्कार, डॉक्टर राहुल पाटील बोलतोय. मित्रांनो, बरेच जण म्हणजे साधारणतः साडेसात हजार जण माझे यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत. नेट सेटचा अभ्यास करण्यासाठी बरेच जण माझे सबस्क्रायबर झालेले आहेत. परंतु अलीकडे माझ्या कामाच्या व्यस्ततेमुळे मला व्हिडिओ बनवता येत नाही आहेत. मात्र असे जरी असले तरी जे माझ्या telegram चॅनलवर आहेत किंवा telegram group जो मी तयार केलेला आहे त्या ग्रुपवर जे आहेत किंवा व्हाट्सअप ग्रुपवर जे आहेत त्यांना नेहमी मी काही ना काही पी डी एफ असतील, टेक्स्ट असेल, आपल्या विषयाशी संबंधित जी माहिती आहे ती या स्वरूपामध्ये पाठवत असतो. तेव्हा माझ्या नेहमी जर तुम्हाला संपर्कात राहायचं असेल तर मी तुम्हाला असं आवाहन करेन की माझा जो telegram channel आहे किंवा ग्रुप आहे त्या telegram ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. व्हाट्सअप ग्रुप पण आहेत, परंतु जर तुम्ही व्हाट्सअप ग्रुपला जॉईन झाले तर तुम्हाला याच्या पुढचं बघायला मिळेल. परंतु telegram group जो आहे माझा, जो मी तीन साडेतीन वर्षांपूर्वी सुरू केला होता कोरोनामध्ये, त्यावर मी सातत्याने नोट्स असतील, पी डी एफ असेल, टेक्स्ट असेल, व्हिडिओ असतील, त्यांच्या ते मी टाकत असतो. कारण व्हिडिओ बन अलीकडे मला बनवता येत नाहीत, कारण खूप वेळ माझा इतर कामांमध्ये जातो. मी मराठी विभाग प्रमुख आहे आणि परमनंट असल्यामुळे मला खूप कामं पण करावी लागतात आणि म्हणून व्हिडिओ बनत नाहीत. परंतु या गोष्टी मात्र मी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो आणि तिकडे तुम्हाला सर्व ते नियमितपणे वाचायला मिळेल. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही तिथं विचारू शकता, तिथंच मी तुमच्या शंकांचं निरसन देखील करू शकतो. आणि म्हणून मी तुम्हाला हे आवाहन करत आहे. व्हॉट्सअपपेक्षा telegram तुम्हाला जास्त उपयुक्त ठरेल असं मी तुम्हाला लक्षात आणून देतो, कारण तुम्हाला आधीचं सर्व जे काही कंटेंट आहे ते कंटेंट तुम्हाला लगेच त्याच वेळेस उपलब्ध होईल. त्यासाठी बऱ्याच जणांना telegram माहिती नाही आहे, तर तुम्ही काय करायचं, telegram नावाची व्हॉट्सअपसारखी एक ॲप असते, ती तुम्ही इन्स्टॉल करायची आणि telegram आपलं चालू करायचं, व्हॉट्सअपसारखं चालू करायचं. आणि मग तुम्ही माझा जो नंबर आहे, नाही माझं जो म्हणजे टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक आहे ती मी आता कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही ठिकाणी मी टाकून देतो. व्हाट्सअप ग्रुपची पण लिंक टाकून देतो वाटल्यास तर. तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करा आणि त्याला जॉईन व्हा, म्हणजे मग तुम्ही माझ्या नेहमी संपर्कात राहणार. लक्षात आलं की इन्स्टॉल करा आधी telegram, त्यानंतर तो चालू करा आणि मी जे आता लिंक देणार आहे कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्याच्यावर क्लिक करा आणि मग माझ्या telegram चॅनलला आणि व्हाट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे तुम्हाला नेहमी मराठी विषयाशी संबंधित अपडेट जी माहिती आहे, अद्ययावत जी माहिती आहे ती तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ बनवले तर व्हिडिओ पण टाकेल, परंतु नियमित जे चाललेलं आहे माझं ते तिथंच मी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो. तर तुम्ही ते जॉईन करा. नमस्कार, धन्यवाद.